सारखं सारखं थकायला लागतं, इतकं पाणी यायला लागलंय. शरीरातलं पाणी माझ्या बाहेर निघायला लागलंय तोंडातून आता. म्हणून माझ्या सगळ्या मराठा बांधवांना, आंदोलकांना माझी विनंती आहे, तुम्ही कोणीही अडवणी करू नका. सी एस टी असेल काय असेल, ग्राउंडवर येऊन बसा, गाड्या ग्राउंडवर लावा आणि शांत राहा. ही माझी तुम्हाला नम्रपणानं विनंती सगळ्या.
आंदोलनाविरोधात याचिका दाखल झाली आहे, त्याची कोर्टात सुनावणी आहे आणि हे बेकायदा आंदोलन आहे असा याचिकाकर्त्यांचा दावा आहे.
कायदा सोडून कुठेही आम्ही काही केलेलं नाही. चार पाच हजार लोक म्हणतात, दोन एक हजार लोक दोन्हीच हे कायदा. मग हे जर बेकायदा आहे तर याचिकाकर्त्याला कळत नाही का निवेदन दिलेलं आम्ही चार महिने झालं सरकारला, मग त्याला तो दखल घेत नाही निवेदनाची. मग सरकारला बेकायदा का म्हणत नाही तो याचिकाकर्ता? सरकार बेकायदा आहे म्हणून. मुख्यमंत्र्याला फोन करून सांगितलं मुंबईला आम्हाला यायचं नाही चार महिन्यापूर्वी. तर याचिकाकर्ता का म्हणत नाही? बोगस सरकार आहे, बोगस मुख्यमंत्री आहे. चार महिने झालं सांगितलेलं फोन करून, तरी पण यांनी मुद्दाम शांतता अशांतता मुंबईची राज्याची बिघडली का म्हणत नाही? आम्ही सगळ्या संध्या सगळा वेळ दोन वर्ष सरकारला दिलाय. त्यामुळं मी देवेंद्र फडणवीस मला इथं गोळ्या जरी घातल्या तरी मी उठत नसतो. तो या मागण्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही. आणि मुख्यमंत्री साहेब, आणखीन एक तुम्हाला सांगतो, जर तुम्ही ऐकत असाल तर, नसेल ऐकत ऐकत तसं त्या फाळा, पण जर तुम्ही ऐकत असाल आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाही. महाराष्ट्र मुंबईकडे निघणार आहे हे लक्षात ठेवा. पण त्याला काय आणखीन दिवस बाकी आहेत, त्याच्या आत मागणीची अंमलबजावणी करा. हे जर आले मग मात्र मुंबईत कुठंच उभा राहायला नाही जागा राहणार. कुठंच म्हणतो मी, उभा राहायला गाडी लावायचं तर सोडून द्या, उभा राहायला जागा राहणार नाही. कारण की येणाऱ्याची संख्या किमान साडेपाच कोटीपेक्षा जास्त असणार आहे. म्हणून माझी विनंती, आणखीन तुमच्या हातातली वेळ गेली नाही, तुम्ही असंच दाखल राहिला, याच्या मागं कोणी नाही. आता आमचं काही होत नाही, आम्ही याला आरक्षण देत नाही. आमची सत्ता आली, जेव्हा मराठी इकडे आले तेव्हा तुम्ही पळायला लागले. प्रत्येक वेळेस तुमचं गणित तुम्ही बांधलेला अंदाज चुकवतोय. त्याच्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्याबद्दल आयुष्यात विचार करू नका. मी विचित्र रसायन आहे, मी विचित्र आहे. माझा समाज मला आयुष्यात सोडू शकत नाही. पक्षाला लात मारू शकतो माझ्यासाठी मराठा समाज, माझ्यासाठी पक्षाला लात मारू शकतो माझा मराठा समाज. एवढा माझ्यावरती प्रेम करतोय माझा समाज आणि मीही माझ्या समाजावरती तेवढं प्रेम करतोय. तुमच्या एका चुकीमुळं देशाला डाग लागू शकतो. फडणवीस साहेब, तुमच्या एका चुकीमुळं, तुमच्या आडमुठ्यापणामुळं, तुमच्या बालिश बुद्धीमुळं, तुमच्या आडमुठ्या बुद्धीमुळं, तुमच्या द्वेषानं भरलेल्या बुद्धीमुळं, मराठ्यांविषयी तुम्हाला आकस आणि द्वेष असल्यामुळं, या बुद्धीपायी तुमच्या तुमच्या अशा संकुचित बुद्धीपायी देशाला डाग लागू शकतो, मोदी साहेबाला डाग लागू शकतो, अमित शहा साहेबाला डाग लागू शकतो. तो लागू देऊ नका, पुढचा काळ अवघड राहील.
पाटील पाटील काल
हैदराबाद गॅजेट लागू करण्याची सरकारची तयारी झाली अशा बातम्या समोर आल्या.
हैदराबाद गॅजेट लावण्याची सरकारची तयारी सुरू झाली तर आनंदाची गोष्ट आहे, आम्ही त्यांचं कौतुक करू. पण मला सातारा संस्थान पण पाहिजे. आपण बोलू नये, आपण अर्धवट काय नसतं आपलं. सातारा संस्थांचं गॅझेटियर पाहिजे. पश्चिम महाराष्ट्र माझा पुरा बसतो, मराठवाडा पण आहे. मला सातारा संस्थान पण पाहिजे, केसेस पण पूर्ण मागं पाहिजे सरसकट. मला बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकरी आणि आर्थिक निधी पण पाहिजे. मी एकही गोष्ट त्यातली सोडणार नाही. म्हणून सरकारने त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवावं. मराठा आणि कुणबी एक आहे, तो पण मला ज्या पाहिजे, तो पण मला ज्या पाहिजे. मला महेश्वरीचे अधिसूचनेचं काय झालं हे सुद्धा पाहिजे.
पाटील, तुम्ही काल संशय व्यक्त केला होता की आंदोलनात काही लोक घुसताय आणि ते आम्हाला बदनाम करताय. तुम्ही काल एक सांगितलं होतं की पोलीस भगवे कपडे घालून रुमाल घालून फिरताय. हे हे जे सुरू आहे असं वाटतंय, असं हेच असेल?
हा, मी तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं होतं. मी आंदोलनाच्या अगोदर एक महिना सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस पोलिसाचा वापर कार्यकर्ता म्हणून करतो, देवेंद्र फडणवीस पोलिसांचा वापर कार्यकर्ता म्हणून करतो. त्यांचे काही लोक आमच्यावर घालून तेच हुल्लडबाजी करणार आणि आमच्या आंदोलनावर घालणार. ते आमचे कार्यकर्ते नाही आहेत.
ते याला त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस असणार आहे. पोलीस सुद्धा जाणून बुजून, हे देवेंद्र फडणवीसला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण काही पोलीस असे आहेत जातीवादी की ते मराठ्याच्या पोराला उचकीत येत आणि त्या पोरांना सांगते असं आरक्षण मिळत नसतं, तुम्ही थोड्या उड्या हाणा. मग पोलीसच हे घडून आणतात. काही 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 पोलीस गाड्या अडीते देवेंद्र फडणवीसने अडायचं सांगितल्यानंतर. बघा, देवेंद्र फडणवीस जर ऐकत असला तर काही पोलीस असं सांगतात की तुम्ही गाड्या आडा मग आरक्षण मिळेल. काही पोलीस असं करतायत, गाड्या अडीत आणि म्हणतात मला देवेंद्र फडणवीसने गाड्या अडीत सांगितलं, डायरेक्ट नाव सांगत. काही पोलीस रुमाल घालते, देवेंद्र फडणवीसने रुमाल घालायला सांगितलं म्हणतात. हे प्रकार व्हायला लागले. त्याच्यामुळं माझ्या जर एकाही पोराला जर लागलं ना तर पुन्हा महाराष्ट्र कधी सुरू होऊ देणार नाही मराठी. जर एका पोराला लाठी लागली तर पुन्हा मुंबईसह महाराष्ट्र कधीच सुरू होणार नाही. माझ्या पोराला दादागिरी करायची नाही हे मी सरळ सांगतो. माझ्या पोराची काही चूक नाही. आम्ही तुम्हाला दोन वर्षापासून सांगतो आरक्षण द्या. माझ्या जातीची पण काही चूक नाही. माझ्या जातीला इतक्या अड्यात काढता तुम्ही, आमचं आरक्षण असून देत नाही. चल, धन्यवाद.
हा पाटील, हो व्हिडिओ.